Welcome to my channel. Me Sarika, Sarika Waghmare व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर हा साडी बघा, माझ्या भावाने गिफ्ट दिलेले ॲडव्हान्समध्ये. म्हणजे मी जुलैमध्ये महिन्यात गावी गेलेले तेव्हा रक्षाबंधनाला काही तू येऊ शकत नाही म्हणून मला ॲडव्हान्समध्ये असं गिफ्ट साडी दिलेलं आहे. साडी खूप छान आहे, त्याला टसेल्स देखील आहेत आणि ग्रीन कलरची अशी ब्लाऊज आहे. पिंक कलर आणि कॉन्ट्रास्टमध्ये ग्रीन कलरचा हा ब्लाऊज खूप छान हा साडी दिलेला आहे. सॉफ्ट सिल्कमध्ये आहे आणि मी घरीच असे ब्लाऊज कट करून मी घरीच प्रिन्स कट ब्लाऊज असं शिवलेलं आहे. तर मी छत्तीस इंचाची ही घेतलेली आहे. नऊचं असं पॉट नेक मी शेप काढून प्रिन्स कट अशी ब्लाऊज मी कट केलेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, हा प्रिन्स कट खूप छान असा मी कटिंग करून घेतलेला आहे. आणि मला दंडाला देखील स्लीव्ज मला लांब पाहिजे होते, म्हणजे दहा इंचाचा मी हा स्लीव्ज कट करून घेतलेला आहे. अगदी सिंपल पॉट नेक करून त्याला लेस लावलेला आहे. पहिल्यांदाच मी ब्लाऊजला लेस लावलेला आहे. ही लेस खूप छान वाटली मला, म्हणून मी पॉट नेक बनवून हा साईडनी लेस बांधलेला आहे. त्याचप्रमाणे जरी जरीचं कापड राहिलेलं आहे त्याचेच मी लटकन देखील केलेलं आहे. हे पहा, पॉट नेक आहे, घातल्यानंतर खूप छान वाटतो. अगदी घरात मी शिवलेला आहे एका दिवसात. तर असा हा टक्स आलेला आहे. नेसल्या नेसल्यानंतर खूप छान वाटतो. आणि हा जरीचा लटकन बनवलेला आहे मी, तर मी तुम्हाला घालून दाखवणार आहे. ही पहा, ही खूप छान साडी वेअर केलेली आहे आणि खूप छान लुक आलेला आहे. मी हे रक्षाबंधनला घालणार आहे, तरी तुम्हाला दाखवावं म्हणून मी हा वेअर केलेला आहे. बघा, पॉट नेक, तर त्याला मी लेस लावलेले आहे, खूप छान लुक दिसत आहे. आणि दंड हे दहा इंचाचं घेतलेलं आहे. खूप छान स्टिचिंग झालेला आहे हा ब्लाऊज आणि अगदी साडी देखील चोपून बसलेली आहे. तर मला कमेंटमध्ये सांगू शकता, लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि कमेंटमध्ये मला सांगू शकताय की कसं वाटला आजचा हा लुक. तोपर्यंत नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.